केंद्रीय निवडणूक आयोगानं राजकीय पक्षांची कानउघडणी केली आहे. प्रचाराच्या वक्तव्यामध्ये दर्जा घसरल्याचा आरोप निवडणूक आयोगानं केलाय. त्याचबरोबर धार्मिक वक्तव्य टाळण्याच्या सूचनाही जात, धर्म, भाषेच्या आधारावर प्रचार करणाऱ्यांवर निवडणूक आयोगाने टीका केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या मतदानावेळी मुंबईत सुविधांची वानवा आणि संतगतीने मतदानाबाबत महाविकास आघाडीने तक्रार केली. महाविकास आघाडी नेत्यांनी राज्य मुख्य निवडणूक आयोगातल्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन तक्रार केली आहे. भिवंडी शांतीनगर पोलीस ठाण्यात भाजप लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांना मतदान केंद्रांवर केलेली शिवीगाळ प्रकरणी आणि सरकारी कामात अडथळा केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. भाजप सरकारनं सर्वात मोठा कोळसा घोटाळा केल्याचा आरोप राहुल गांधींनी केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लो ग्रेड कोळसा अदानीला विकला आणि त्यातून हजारो कोटी रुपये लुटले. मात्र चार जून नंतर महाघोटाळ्याची चौकशी करणार अशी माहिती राहुल गांधींनी दिली आहे. झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना सुप्रीम कोर्टानं मोठा झटका दिलाय. हेमंत सोरेन यांचा अंतरिम जामीन सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावला. सोरेन यांनी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी अंतरिम जामीन मागितला होता. नाशिकमध्ये एका राष्ट्रीयकृत बँकेमध्ये बोगस एफडीचा आरोप करत शेतकऱ्यांनी गोंधळ घातल्याची बातमी झी चोवीस तासने दाखवली होती. त्यानंतर तातडीने पोलिसांनी एफ I R दाखल केलाय. बँकेतील कर्मचारी आणि एजंट यांनी संगनमताने शेतकऱ्यांना लाखोंचा गंडा घातल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. काँग्रेसचे करवीरचे आमदार पी एन पाटील यांचं निधन झालंय. वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. बाथरूममध्ये पाय घसरून पडल्याने त्यांच्या डोक्याला मार लागला होता. चार दिवसांपासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. पुणे कल्याणीनगर अपघात प्रकरणी आरोपीचे वडील विशाल अग्रवालला चोवीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्याच्यासोबतच पबचे कर्मचारी नितेश शेवानी आणि जयेश बोनकरलाही चोवीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुणे कार अपघात प्रकरणातल्या आरोपींवर कोर्टाबाहेर शाईफेक करण्यात आली. आरोपीचे वडील विशाल अग्रवालला कोर्टात हजर करत असताना त्यांच्या अंगावर शाई फेकली गेली. वंदे मातरम संघटनेच्या कार्यकर्त्यांनीही शाईफेक केली.
पुणे अपघात प्रकरणी राजकारण करणं चुकीचं असल्याची टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली आहे. या प्रकरणी पुणे पोलिसांनी केलेली कारवाई योग्य आहे, मात्र प्रत्येक गोष्टीत राहुल गांधी मतांचं राजकारण करत असल्याचा आरोप देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे.
ते राहुल गांधींसारख्या, अरे भाई देखो, उनके ऊपर सौ सौ करोड़ की वसूली का आरोप लगा और कोर्ट ने कोर्ट ने हमने नहीं, उनकी सरकार थी, कोर्ट ने जिनके ऊपर एफ I R KIA, ऐसे व्यक्ति के बोलने के ऊपर क्यों नहीं
पुण्यातील अपघात प्रकरणावरून आजी माजी गृहमंत्र्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. शंभर कोटींचे आरोप असणाऱ्यांनी राजीनाम्याची मागणी करू नये असा टोला फडणवीसांनी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांना लगावलाय. तर आधी कोर्टाचा निकाल वाचा, नंतर बोला असं उत्तर अनिल देशमुखांनी फडणवीसांना दिलंय.
यंत्रणा काम करते आहे याचं उत्तर देवेंद्र.
पुणे अपघात प्रकरणी अमृता फडणवीसांनी ट्विट केलंय. अनिश अवधिया आणि अश्विनी कोष्टा यांच्या कुटुंबियांप्रती माझ्या संवेदना आहेत. दोषी वेदांत अगरवालला कठोर शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे. तर बालहक्क न्याय मंडळाचा निर्णय लाजीरवाणा असल्याचं अमृता फडणवीस यांनी म्हटलंय. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर आज दुपारी एक तासांचा वाहतूक ब्लॉक घेण्यात येणार आहे. पुण्यातून मुंबईकडे जाणाऱ्या मुंबई लेनवर ग्रँटी बसवण्याचं काम आज करण्यात येणार आहे. या कामासाठी दुपारी बारा ते एक या वेळेत वाहतूक ब्लॉक घेण्यात येईल. राज्यातील विद्यार्थ्यांसाठी शासनाकडून हॅपी सॅटर्डे हा नवा उपक्रम राबवला जाणार आहे. पुढील शालेय शिक्षण वर्षापासून या उपक्रमाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. यामध्ये पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी शनिवारच्या दिवशी दप्तर शाळेत आणायचे नाहीये.